असते त्यांच्या माध्यमातून पूर्ण होत असतात. त्यामुळे निश्चितच त्यांचं खूप खूप धन्यवाद.
कार्यक्रमामध्ये उपस्थित आपले भुसावळ तालुक्यातील सर्व गुरुजनांचं मी हार्दिक हार्दिक मनापासून स्वागत करते. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आणि अत्यंत छोट्या नोटीसवर आपण इतक्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित झाला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते की इतक्या छोट्या नोटीसवर आपण सगळे इथे आलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्व गुरुजनांना मी मनापासून नमस्कार करते. आजचा हा कार्यक्रम म्हणजे शिक्षक दिनानिमित्त, खरं शिक्षक दिन 5 सप्टेंबरला असतो, पण 5 सप्टेंबरला बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम असतात, त्याचबरोबरीने शाळेमध्ये सुद्धा खूप कार्यक्रम असतात. त्यामुळे आम्ही 5 सप्टेंबरला हा कार्यक्रम आयोजित न करता ह्या दिवशी, आजच्या दिवशी आम्ही आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि प्रतिष्ठा महिला मंडळाच्या माध्यमातून आपण वेगवेगळे कार्यक्रम घेत असतो. सामाजिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, समाज उपयोगी उपक्रम आम्ही घेत असतो. ही पहिली वेळ आहे. 12 वर्षापासून आम्ही प्रतिष्ठा महिला मंडळाच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम घेत असतो. आपल्या सगळ्या गुरुजनांच्या हातून होत आहे आणि कुठेतरी मंडळातर्फे एक छोटासा सत्कार सोहळा आपल्यासाठी आपण आयोजित करावा आम्ही, अशी एक छोटीशी भावना घेऊन आजचा हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. पुनश्च एकदा आपल्या सगळ्या गुरुजनांसमोर नतमस्तक होते आणि आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते आणि आभारही मानते. इथेच थांबते. धन्यवाद.
आदर्श शिक्षक पुरस्कार आहे आणि एक खाकी वर्दीवाला माणूस इथे समोर आणलेला आहे. विरोधाभास आहे खूप मोठा, पण थोडंसं एक कनेक्शन आहे. मी सुद्धा प्राथमिक शिक्षक म्हणून काम केलेलं आहे. जवळपास 9 वर्ष प्राथमिक शिक्षक म्हणून काम केलेलं आहे.
D.Ed केलं होतं. D.Ed केल्यानंतर प्राथमिक शिक्षक म्हणून कोल्हापूर जिल्हा परिषदमध्ये पन्हाळा तालुक्यामध्ये मी कार्यरत होतो आणि प्राथमिक शिक्षकाचं काम करता करता मुलांना नवोदय, स्कॉलरशिप या परीक्षा असायच्या आणि कोल्हापूर पॅटर्न किंवा कोल्हापूरचं स्कॉलरशिपचं काम तुम्हाला कदाचित माहीत असेल. खूप चांगल्या पद्धतीचं योगदान कोल्हापूरचे शिक्षक देतात आणि ते देता देता मी सुद्धा थोडंसं अभ्यास करू लागलो आणि स्पर्धा परीक्षेचे जे धडे आहेत ते गिरवू लागलो. 2000
राधू माध्यमिक विद्यालय पुरे यांनी उपस्थित राहायचे आहे. आपल्यासाठी उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था या ठिकाणी.
आजच्या शिक्षक गुणगौरवासाठी उपस्थित असलेले भुसावळचे DYSP Krishnath पिंगळेजी, डायटचे जळगाव जिल्ह्याचे प्राचार्य डॉक्टर अमित झोपे, शिक्षण विस्तार अधिकारी खलील शेखजी, दीप्ती सपकाळे सर, संगीताताई बियाणी, त्यांनी हा कार्यक्रम घेतला. आमच्या सौभाग्यवती रजनी सावकारे, उपस्थित सर्व शिक्षक वर्ग, बंधू भगिनी. शिक्षक दिन 5 तारखेला होता, पण 5 तारखेला बरेच कार्यक्रम तुमचे असतात आणि तो शिक्षक दिनाचा जो कार्यक्रम असतो आणि त्याला आदर्श शिक्षक पुरस्कार, तो असला की मला जास्त टेन्शन येतं. तर आदर्श शिक्षक पुरस्कार त्याच्या त्याच्या गुणांकाने दिला जातो, पण मला भेटायला जास्त येतं, भाऊ जरा रिकमेंडेशन करा. माझ्या रिकमेंडेशन कोणताही शिक्षक हा आदर्श शिक्षक होऊ शकत नाही. जो आदर्श आहे तो आदर्शच राहणार.
एवं सभी आए हुए चेयरपर्सन, सभी टीचर्स, सभी को नमन, वंदन. प्रतिष्ठा महिला मंडल आयोजित गुणगौरव गुरुजनांचा सत्कार आज जो रखा गया है, बहुत बड़ी बात है कि ऐसे कार्य हमारे रजनी ताई ले रहे हैं, रजनी दीदी ले रहे हैं. मुझे याद है, हमारे हमार भाइयों का सत्कार करना, हमारे पोस्टमैन भाइयों का सम्मान करना, कोर्ट में कार्य करने वाले गाइड्स का सम्मान करना, टीचर, स्कूल में कार्य करने वाले ताई लोगों का सम्मान करना, मतलब हमारे.